यांची एक अकरा सांगायचे आहे, एक लाखला देऊन टाकू.
एक
त्यांची सांगायला आहे पंच्याहत्तरला देऊन टाकू.
पंच्याऐंशी सांगायला आहे, पंच्याहत्तरला देणार आहे. आणि कोणी आमचं सबस्क्रायबर आलं तर?
त्याला सत्तरला देऊन टाकू.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज आपण आलेलो होतो पिरबावडा येथे आणि शेटपाशी चांगला असा स्टॉक अवेलेबल होता आज. तर आम्ही व्हिडिओ बनवत आहोत. तर शेट हे किती दात?
हे दोन्ही सहा सहा दात आहे.
दोन्ही सहा सात दात. कोणत्या कामाला चालू आहे?
गाडीला वखराला चालू आहे.
गाडीला वगैरे हे चालू आहे. आणि कोणती जातची शेट?
हाळीचे लाल कंधार.
गाडीचे लाल कंधार आहे. आणि काय प्राइस ठेवली शेट?
यांची एक अकरा सांगायचे आहे, एक लाखला देऊन टाकू.
एक अकरा याची सांगायची आहे, एक लाख रुपयाला देणं आहे. आणि आमचं जर कोणी सबस्क्रायबर आलं तर
त्याला पाच हजार डबल डिस्काउंट देऊन टाकू, पंच्याण्णवला देऊन टाकू बैल.
आपल्या सबस्क्रायबांसाठी पाच हजार रुपये, आपल्या सबस्क्रायबांसाठी पाच हजार रुपये कमी होणार आहे.
व्यवहारमध्ये कमी जास्त करून घेऊ.
तर तुम्ही बैल पाहू शकता.
बैल दाखवून
सरक बाजू.
त्यांचा जे पहिला स्टॉक होता ते सगळं संपलेला आहे.
मागून पुढून क्वालिटी वाईज बैल.
तर मित्रांनो, ही दुसरी जोडी आहे, याच्याबद्दल पण आपल्याला इन्फॉर्मेशन देणार आहे. शेट हे किती दात आहे?
दोन दोन तीन दात, तीन दात आहे, दोन दात.
हा दोन दात आहे, हा दोन दात आहे. आणि शेट हे कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे?
गाडीला चालू, वखराला चालू आहे. आपण गाडीला वखराला झोपून देऊ.
गाडीला गाडीला वकराला झुकून देणार आहे शेट. आणि शेट अं, कोणती जातची आहे?
हाळीचे लाल कंधार,
गाडीचीच आहे, लाल कंधारमधले. तर तर शेट काय किंमत ठेवली आहे शेट?
लाल कंधार मधले. यांचे पंच्याऐंशी सांगायला आहे, पंच्याहत्तरला देऊन टाकू.
पंच्याऐंशी सांगायला आहे, पंच्याहत्तरला देणार आहे. आणि कोणी आमचं सबस्क्रायबर आलं तर सबस्क्रायबांसाठी पाच हजार रुपये कमी होणार आहे.
त्याला सत्तरला देऊन टाकू.
तर तुम्ही जोडी पाहू शकता, खूप चांगली अशी जोडी आहे. त्यांचं पहिला माल सगळा विकलेला आहे, नवीन माल उपलब्ध झालेला आहे. तर मित्रांनो, ही तिसरी जोडी आहे आणि शेठ याच्याबद्दल पण आपल्याला इन्फॉर्मेशन देणार आहे. तर शेठ हे किती दात आहे?
हे दोन्ही दोन दोन दात.
हे दोन्ही पण दोन दोन दात आहे. आणि कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे?
गाडीला वखराला चालू आहे.
गाडीला वगैरे चालू आहे, गाडीला वगैरे चालू आहे.
हा,
आणि लाल कंधारच लाल कंधार.
लाल कंधार.
तर काय किंमत ठेवली याची?
यांची आहे पंच्याण्णव हजार रुपये.
पंच्याण्णव हजार यांची किंमत आहे. आणि जर कोणी आमचा सबस्क्रायबर आला त्यांच्यासाठी
नव्वदला देऊन टाकू आपण.
पाच हजार रुपये आपल्या सबस्क्रायबांसाठी कमी होणार आहे. तर तुम्ही कधी पण येऊन कॉन्टॅक्ट करू शकता. तर हे जोडी पाहून घ्या,
व्यवहारमध्ये केलं तर कमी जास्त करून घेऊ आपण.
व्यवहारमध्ये पण कमी जास्त होणार आहे. तर मित्रांनो, हे चौथी जोडी आहे आणि शेठ या जोडीबद्दल पण आपल्याला इन्फॉर्मेशन देणार आहे. तर शेठ हे किती दात आहे?
हा दोन दात आहे, हा चार दात आहे.
दोन दात आहे, चार दात आहे.
हा,
तर शेठ कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे?
हे पण गाडीला वखराला दोन्ही चालू आहे.
गाडीला वगैरेला दोन्ही पण चालू आहे.
हा,
आणि शेठ हे लाल कंधारमधले, लाल कंधारमधलेच बैल आहे.
लाल कंधार मधलेच.
आणि यांचे जे पहिले जे व्हिडिओ आम्ही टाकले होते ते सगळे बैल आता विकलेले आहे. हे नवीन स्टॉक त्यांच्यापाशी अवेलेबल झालेला आहे. तर तुम्ही कॉल करून विचारपूस करून खरेदी करू शकता. आणि शेठ हे काय किंमत ठेवली यांची आपण?
यांची एक पंधरा सांगू राहिले आम्ही.
एक पंधरा सांगू राहिले.
हा,
आणि जर कोणी आमचं सबस्क्रायबर आला
तुमच्या सबस्क्रायबरला तर एक लाखला देऊन टाकू.
आपल्या सबस्क्रायबांसाठी पंधरा हजार रुपये कमी होणार आहे आणि ही जोडी एक लाख रुपयाला तुम्हाला भेटणार आहे. तर तुम्ही कॉन्टॅक्ट करून विचारपूस करून खरेदी करू शकता. एकदा जोडी पाहून घ्या, खूप अशी चांगली जोडी आहे,
मागून वासरू दाखवून द्या, पुढे एकदम क्लिअर हाता पायात.
एकदम चांगली असे दोन्ही आहे. तुम्हाला इथून गाडी पण भेटणार आहे. तर तुम्हाला मित्रांनो, हा बागचा एक सिंगल बाकी होता, त्याच्याबद्दल पण शेठ आपल्याला इन्फॉर्मेशन देणार आहे. जर तुमच्यापाशी जोड असाल करू शकता, याला जोड हा याला जोड तुम्ही लावू शकता.
याला जोड लावू शकता तुमचा गोरा असं गोरा असला.
जर तुम्हाला लागत असेल तर शेठचा नंबर मी डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे, खरेदी करू शकता. शेठ किती दात आहे?
हा दोन दात गोरा आहे.
हा दोन दात गोरा आहे. शेठ कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे?
हे गाडीला वखराला चालू आहे.
गाडीला गाडीला वापरला शेठ स्वतः झोपून देणार आहे.
तू कर
तुम्ही या, कॉन्टॅक्ट करा, सगळं इथं आल्यावर तुम्हाला सगळं काही भेटून जाणार आहे. आणि शेठ काय किंमत ठेवली याची आपण?
दाम सांगू राहिले आपण एकावन्न हजार रुपये
एकावन्न हजार रुपये याची किंमत शेठ सांगून राहिले. तर शेठ आमच्या सबस्क्रायबांसाठी थोडेफार कमी करा.
देऊन टाकू ना पंचेचाळीस हजार रुपयाला.
पंचेचाळीस हजार रुपयाला आपल्या सबस्क्रायबांसाठी हे भेटणार आहे. तुम्ही कोण महाराष्ट्रातून कुठे पण कुठून पण आले तर तुम्हाला हे बैल भेटणार आहे. तर धन्यवाद.